नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. तलवार मिरचीमध्ये हिवाळी हंगामात तीस ते साठ दिवसात आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कारण ज्या वेळेस थंडी असते त्यावेळेस पहिले वीस ते पंचवीस दिवस झाड डेव्हलप व्हायला वेळ लागतो आणि त्यानंतर तीस ते साठ दिवसामध्ये आपल्याला कसं कामकाज करता येईल जेणेकरून आपल्याला फुटवा चांगला मिळेल आणि जशी फुलकळी सुरू होईल त्या ठिकाणी ब्लॅक थ्रिप्स असेल, हिरवे तुडतुडे असेल, पिवळा थ्रिप्स असेल, याच्यावर आपण कसं नियंत्रण मिळवलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, एक साधारणतः सात डिसेंबरला लागवड केलेला प्लॉट आहे. आज व्हिडिओ घेतोय आपण नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस ला. एक बत्तीस एकतीस बत्तीस दिवसाचा प्लॉट आहे. शेतकरी माझ्यासोबत आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव सचिन भगवान राऊत, राहणार आरणगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा अठ्ठ्याहत्तर चोवीस अठ्ठ्याहत्तर.
एकंदरीत डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता तुम्ही?
तीन वर्षापासून मी डॉक्टर किसानशी जोडलेला आहे. मला
काय काय पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं?
टोमॅटोमध्ये सुरुवात केलेली आहे.
बर
टोमॅटो करता करता मग आता मिरची थोडं वेगळं करावं म्हणून आता साधी मिरची ज्वेल आपली तलवार मिरचीची लागवड केलेली आहे.
बर काय अनुभव आला तुम्हाला डॉक्टर किसानला? आज पहिल्यांदा तीन वर्षात मी तुमच्या प्रत्यक्ष प्लॉटवर आलो.
अच्छा,
आलेलं मोबाईलवरील वेळापत्रक वापरून वापरून सातत्याने तीन वर्ष तुम्ही डॉक्टर किसान सोबत आहात. याच्या पाठीमागचं कारण इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
काय आपण शेती करताना आपल्या कुठले नवीन पीक करायचं म्हणजे रोग माहीत नसतो किंवा काय दुकानदारापाशी गेलं की त्यांनी वेगळं सांगायचं, त्यापेक्षा जे आपण शेड्यूल येतो त्यानुसार आपण काम केलं तर पीक व्यवस्थित येतं आणि रोग प्रिव्हेंटिव्हमध्ये काम होऊन जातं. रोग त्याला नसल्यासारखाच असतो. असं मला लय टोमॅटोमध्ये भरपूर अनुभव आला आहे आणि आता मिरची बी केलेली आहे. त्याच्यात बी मला वाटतं ही शंभर टक्के पीक सक्सेस होणार आहे. ह्यात काय अर्थ हे म्हणजे काय हे नाही, चूक होईल असं काय वाटत नाही. हे प्लॉट सक्सेस होईल असं मला वाटतं.
राऊत साहेब, एक परत एक प्रश्न विचारतो तुम्हाला, टोमॅटोत काय अनुभव आला डॉक्टर किसान सोबत जोडल्यानंतर?
टोमॅटोमध्ये म्हणजे मी कधी टोमॅटो केलाच नव्हता. लोकांना जर विचारलं तर म्हणायचे त्याला लय रोग असते तर करप्या असतो, आळी असती, ते मार्केटला तुमच्या सारख्याने एवढे पैसे कधीच होणार नाहीत, खर्च निघणार नाही.
हा
मग असंच सुरुवातीला मग यूट्यूबवर चॅनल पाहिला तर माझ्या लक्षात आलं कुठेतरी विश्वास ठेवला पाहिजे आपण.
बर.
आणि पहिल्यांदाच मी डॉक्टर किसानशी जोडलो आणि पहिल्या प्लॉटमध्ये अतिशय उत्तम काम करून भरपूर ॲव्हरेज निघलं. आणि त्यानंतर आता हे तिसरं वर्ष आहे, त्याच्यामुळे मी ते जे औषध शेड्यूल येईल ते कमीत कमी शंभर किलोमीटर अंतर असतं, तिथून सुद्धा जाऊन मी त्यावेळेस औषध आणतो आणि ते काम करत असतो.
या आणण्या पाठीमागचं कारण काय असेल?
म्हणजे रिझल्ट असतो, जे तुम्ही औषध देतात फोर स्ट्रोक असो, ती जे ड्रिचिंग केली किंवा हे सोडलं की फास्ट मुळी चालते आणि पीक लगेच डेव्हलप होतं.
हो.
नक्कीच मित्रांनो, हा अनुभव त्यांचा आपण जाणून घेतला. बरेचसे शेतकरी कॅमेऱ्यासमोर पूर्णपणे बोलत नाही, त्यांनी बऱ्यापैकी माहिती या ठिकाणी दिली. तरी अजूनही एक प्रश्न मी त्यांना विचारणारच आहे. पण या तीस ते साठ दिवसात तलवार असेल, आरमार असेल, ज्वेलरी असेल, इतर सेगमेंटमधल्या कुठल्याही मिरची पिकामध्ये थंडीमध्ये आपण लागवड करतो आणि त्याचाच फायदा आपल्याला जो फेब्रुवारीमध्ये पहिल्यांदा आपला माल सुरू होतो साठ पासष्ट दिवसाला, त्याचा फायदा मार्केटचा आपल्याला मिळवायचा असेल, थंडीमध्ये झाड डेव्हलप होत नाही, झाड डेव्हलप डेव्हलप व्हायला सुरुवात होते, झाड डेव्हलप व्हायला सुरुवात होती त्याच वेळेस आपल्याला थ्रिप्स असेल, जशीड ज्याला आपण म्हणतो किंवा हिरवा तुडतुडा, पिवळा कोळी, लाल कोळी या सगळ्यांचा अटॅक आणि फुलं लागायला सुरुवात झाल्यावर ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक, मग याच्यापासून आपल्याला संरक्षण मिळवताना सारख्या फवारण्या न करता अन्नद्रव्य व्यवस्थापनाकडे कसं लक्ष दिलं पाहिजे. आता या तीस बत्तीस दिवसाला फुटवा अधिक मिळवण्यासाठी आपण काय ड्रिपचं ॲप्लिकेशन किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे. तीस बत्तीस दिवसाला आपण साधारणतः त्या ठिकाणी एकरी एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस, पाचशे ग्रॅम बोरान, त्यानंतर दोन दिवस जाऊ द्या फवारणी घेत असताना जम चाळीस ग्रॅम, मोवेंटो एनर्जी दोनशे मिली किंवा लिसंटा पन्नास ग्रॅम, सिमोडिस दोनशे मिली असा एक स्प्रे घ्या. चार दिवस जाऊ द्या एक भुरी डावणी रोगासाठी फवारणी करत असताना रिव्हर्स एकशे साठ मिली, स्कोर शंभर मिली. परत चार पाच दिवस जाऊ द्या, त्या चार पाच दिवसानंतर तुम्हाला ड्रीपमधून द्यायचं एकरी दहा किलो कॅल्शियम नायट्रेट. फुलं लागायला सुरुवात होईल, कळी सेटिंग व्हायला सुरुवात होईल, त्यावेळेस आर्या पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम. त्यानंतर परत एकदा तीन चार दिवस जाऊ द्या, कळी कुठंतरी सेट व्हायला सुरुवात होईल, त्यावेळेस एकरी चौतीस मिली एक्सपोनसचा कीटकनाशकचा स्प्रे आपल्याकडून गेलाच पाहिजे. आणि त्याच दरम्यान दोन तीन दिवसातून ड्रीपमधून दोन तीन दिवस गॅप गेल्यानंतर दोन तीन दिवसानंतर अडीचशे ग्रॅम कॅप कॅडिस, पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस हे अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण केलं पाहिजे. वरती सेटिंग व्हायला सुरुवात झाली, झाड बऱ्यापैकी दीड दोन फुटाचं झालेलं आहे, पुढच्या दहा बारा दिवसात पहिला तोडा येणार आहे. मग अशा वेळेस आपल्याला एक फवारणी करायची, मिरची लांब सडक झाली पाहिजे, क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, वजन चांगलं मिळालं पाहिजे. त्यासाठी दोनशे लिटरला वेगो मास्टर पाचशे मिली, टेककॅल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. याच दरम्यान मित्रांनो नीट लक्षात घ्या, तीस बत्तीस ते साठ पासष्ट दिवस इथं तीन ते चार कीटकनाशक हाय पॉवरचे आपले गेले पाहिजे, इन्सेक्टिसाइड ज्याला आपण म्हणतो. त्याच दरम्यान डावणी असेल, भुरी असेल, करपा असेल या रोगांवर देखील चांगल्या पद्धतीत दोन तीन फवारण्या गेल्या पाहिजे. ड्रिपचे ॲप्लिकेशन सांगितले, पहिला तोडा झाल्याबरोबर ड्रिपचं ॲप्लिकेशन खूप महत्वाचं आहे. दुसरा तोडा, पहिला तोडा एकरी आपण त्या ठिकाणी एक दोन तीन क्विंटलचा असेल, पाचशे किलो असेल, हजार किलो असेल, पंधराशे किलो असेल. दुसरा तोडा आपल्याला एकरी चार ते पाच टनाचा करायचा असेल, पहिला तोडा झाल्यानंतर आठ दहा दिवस गॅप जातो, टोमॅटो सारखं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तोडा येत नाही. मग त्यावेळेस आपल्याला एक ड्रिपच्या माध्यमातून काय ॲप्लिकेशन दिलं गेलं पाहिजे, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पाच किलो तेरा चाळीस तेरा आणि त्याच्यासोबत एक किलो बोरान आणि त्याच्यासोबत अडीचशे ग्रॅम अडीचशे ग्रॅम नीट लक्षात घ्या चिलेटेड झिंक किंवा पाच किलो झिंक सल्फेट हे अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे. राऊत साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो. टोमॅटोतील अनुभव तुम्ही सांगितला, परंतु टोमॅटो किती सक्सेस झाले, ॲव्हरेज किती मिळालं, दर कसे मिळाले, जे बाजारभावाचे अंदाज आम्ही सातत्याने देत असतो, याबद्दल तुम्ही एक शेवटच्या क्षणी काय सांगाल?
टोमॅटोमध्ये एवढं ॲव्हरेज निघालं की आम्हाला सुद्धा वाटत नव्हतं की एकरी लोक म्हणायचे दीड हजार निघतो, दोन हजार निघतो, आमचं तीन हजार निघून बी मला असं शिल्लक राहायचा काय काय वेळेस मार्केट पडलं की. पण मार्केटमध्ये आताच्या ह्या वेळेस असं सापडलं की मग नारायणगाव मार्केटला टॉप एक नंबर चौदाशे एक्कावन्न पंधराशे रुपयाला आमचा माल जायचा. की ते म्हणायचे कसा एवढा माल तयार केला तुम्ही, आम्ही एवढे दिवस झाले शे- शेती करतो, तुम्ही तर नवीन आहेत. पण मी असंच म्हणलं डॉक्टर किसानशी आमचे संबंध जोडले, त्यांच्यानुसार आम्ही काम करतो, त्या कामाचा आम्हाला हे मोबदला मिळालेला आहे. आणि प्रथमतः तुमचे सर्वांचे मी आभार मानतो की आम्ही पहिला टोमॅटो प्लॉट केला होता की आम्हाला असं वाटायचं तुम्ही का आमच्या शेतीमध्ये कधी येताल का नाही, की असाच प्रश्न पडायचा. पण आज योगायोग असा आला की खरंच तुम्ही साक्षात आज इथं आमच्या शेतीमध्ये आलात, की तुमच्या मनापासून आभार मानतो.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, व्हिडिओचा शेवट करताना शेतकऱ्याची प्रतिक्रिया जाणून घेतली, कारण मी रसई प्लॉटमध्ये म्हणजे इथं एक दोनशे मीटर चालत चालत आलो तेव्हा त्यांनी सांगितलं की नारायणगाव मार्केटला कुठंतरी बाजारभावापेक्षा पन्नास शंभर रुपये किलो दर क्वालिटीमुळे मिळतोय आणि ती क्वालिटी डॉक्टर किसानमुळे झाली. इथं मी माझी वाहवा करायला नगर जिल्ह्यात म्हणजे अहिल्यादेवी आपण जे म्हणतो अहिल्यानगर, आता नवीन नाव आहे, बऱ्याचशा वेळा तोंडात तेच येतं. परंतु एक शेवटची गोष्ट सांगतो की प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत मी दोन दोन तीन तीन वर्ष पोहोचू शकत नाही, परंतु ऑनलाईनमध्ये वेळापत्रक देताना शेतकऱ्यासोबत कुठलीही चिटिंग आजपर्यंत डॉक्टर किसाननी केली नाही आणि यापुढेही करणार नाही. हाच आजचा व्हिडिओचा खरं सार्थक होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.